ही सर्वात मोठी प्रचार फेरी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुरू करण्यात येत आहे. या फेरीची सुरुवात आम्ही कुठेही नारळ वगैरे फोडून सुरुवात करणार नाही, तर या प्रभागातील जे दहा वर्ष झालेत सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांच्या हलगर्जीपणामुळे जी घाण झालेली होती ती घाण स्वच्छ करून आम्ही अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं प्रचाराचा नारळ फोडणार आहेत. तरी सर्व प्रभागातील प्रभाग सहा आणि पाच या प्रभागातील मतदारांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की गॅस या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला सेवेसाठी, आपल्या सेवेसाठी काम करण्याची संधी द्यावी.
अनोखी सुरुवात बहुजन आघाडीने या ठिकाणी केलेली आहे. पाहू शकता न्यूजच्या फेसबुक लाईव्हवर.
या की सगळेजण पुढे, या की सगळेजण.